श्री स्वामी समर्थ. गौरीचा सण हा तीन दिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने प्रत्येक सौभाग्यवती स्त्री साजरा करत असते. गौरीचे मुखवटे असतात, त्याची आपण स्थापना करत असतो आणि गौरी पूजन दुसऱ्या दिवशी करत असतो, तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन करत असतो. भागानुसार गौरी वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, पाना फुलांच्या, खड्याच्या. त्याचप्रमाणे गौरीचे मुखवटेसुद्धा काही भागांमध्ये बसवले जातात. तर गौरीचे जुने जर मुखवटे असतील आणि त्याचे आपल्याला विसर्जन करायचे असेल तर मग ते विसर्जन कसे करावे, किंवा आपल्याकडून एखादा मुखवटा फुटला असेल, एखाद्या मुखवट्याला तडा गेला असेल तर याचे विसर्जन कसे करावे, विसर्जनावेळेला नैवेद्य काय दाखवावा, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गौराईंचे जुने मुखवटे विसर्जन करताना आपल्याला एक विधी करायचा आहे. यासाठी साहित्य काय काय लागणार आहे. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये आपण पाणी घेऊ शकतो. यामध्ये आपल्याला देवपूजेतील पळी ठेवायची आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, यानंतर पानाचा विडा घ्यायचा आहे, म्हणजे दोन पाने घ्यायची आहेत आणि त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे, अक्षता घ्यायच्या आहेत, दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य. नैवेद्यामध्ये भात, गूळ, तूप आणि साखर हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे किंवा आपण फक्त साखर भात घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपण जेव्हा गौरीचे मुखवटे विसर्जन करतो तर त्यावेळेला आपल्याला फक्त मुखवट्यांचं विसर्जन करायचं आहे. यासोबत गौरीची बाळे असतील तर त्याचंसुद्धा विसर्जन करायचं आहे, पण गौरीची बॉडी वगैरे जी आहे तर ती मात्र आपल्याला तशीच ठेवायची आहे. आता आपल्या देवघराजवळच आपल्याला हा विधी करायचा आहे किंवा आपण घरामध्ये कुठेही हा विधी करू शकतो, फक्त आपले तोंड दक्षिणेला येणार नाही किंवा आपण हा विधी करताना आपले तोंड उत्तरेला येणार नाही. उत्तरेला जरी आपले तोंड आले तरी गौराईंचे तोंड हे दक्षिणेला येणार, त्यामुळे हा विधी करताना पूर्व पश्चिम दिशेमध्ये आपल्याला करायचा आहे. एका ठिकाणी आपल्याला पाट मांडायचा आहे, त्यावरती आपल्याला कापड अंतरायचं आहे, कापड लाल किंवा पिवळ्या रंगाचं असावं. त्यावरती आपल्याला गौरीचे मुखवटे ठेवायचे आहेत, त्यासोबत त्या गौरीची बाळे असतील तर ती सुद्धा ठेवायची आहेत आणि आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. पाटावरती एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती आपल्याला दिवा लावायचा आहे. तसेच त्या दिव्याला सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फुलर्पण करून आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. आता ही दिव्याची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक तामण घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे तर ते भांडं आपल्याला जवळ घ्यायचं आहे आणि एक पळी पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. यानंतर ओम केशवाय नमः म्हणायचं आहे आणि हे पाणी आपल्याला प्राशन करायचं आहे, म्हणजे प्यायचं आहे. पुन्हा दुसऱ्यांदा एक पळी पाणी उजव्या हातामध्ये घ्यायचं, ओम माधवाय नमः म्हणायचं, हे पाणी प्राशन करायचं. त्यानंतर तिसऱ्या वेळेला एक पळीभर पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, ओम नारायणाय नमः म्हणायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे पाणी प्यायचं आहे. आणि चौथ्या वेळेला एक पळीभर पाणी आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, ओम गोविंदाय नमः म्हणून हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे किंवा आपण खाली जमिनीवरती सोडलं तरीसुद्धा चालेल. यानंतर गौरींचे जे मुखवटे आपण ठेवलेले आहेत तर त्या मुखवट्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. श्री ज्येष्ठा गौरी नमः, श्री कनिष्ठा गौरी नमः तर असं म्हणत आपल्याला हे हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर अक्षता ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत.
आणि आपण जो विडा घेतलेला आहे, विड्याची दोन पाने एकावरती एक, त्यावरती सुपारी, तर दोन्ही गौराईंच्या मध्यभागी आपल्याला हा विडा ठेवायचा आहे. त्या विड्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता व्हायचा आहे. यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू आणि फूल टाकायचं आहे आणि मग आपल्याला म्हणायचं आहे की हे माते, आम्ही तुझे नवीन मुखवटे आणत आहोत. किंवा आपल्याकडून जर मुखवटे भंग पावलेले असतील, खंडित झालेले असतील, तर आपण असे सुद्धा म्हणू शकतो की हे माते, आमच्याकडून तुझा मुखवटा खंडित झालेला आहे, त्यामुळे आम्ही नवीन मुखवटे आणणार आहोत आणि हे जुने मुखवटे विसर्जित करणार आहोत, तरी आम्हाला याची तू आज्ञा दे, तुझे तेजतत्व परत घे. तर असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि आमच्याकडून तुझी पूजा करताना काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर, असं म्हणून आपण जो विडा ठेवलेला आहे तर त्या विड्यावरती हे पाणी सोडायचं आहे. यानंतर आपल्याला भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याभोवती आपल्याला पाणी फिरवून हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि शेवटी आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. आरती करताना दुर्गे दुर्घट भारी ही आरती जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला अगरबत्ती वगैरे सुद्धा अगोदरच लावून घ्यायची आहे. आपण धूप लावला तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा आपण गौरीचे मुखवटे ठेवतो तर त्यावेळेला गौरीच्या नाकातील नथ आणि कानातील तसेच आपल्याला ठेवायचे आहे, ते काढायचे नाही. आरती झाल्यानंतर आपल्याला नाकातील नथ जी आहे तर ती आणि कानातलं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की तुमचे सौभाग्य अलंकार काढण्याची आज्ञा द्यावी आणि त्यानंतरच हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत आणि आपल्याला म्हणायचं आहे पुनरागमनायचं. म्हणजे काय, तर माता जरी आम्ही तुमचं विसर्जन करत असलो तरीसुद्धा तुम्हाला पुन्हा यायचं आहे, तर असा याचा अर्थ होतो. त्यामुळे आपल्याला पुनरागमनायचं हे म्हणायचंच आहे आणि या अक्षता ज्या आहेत तर त्या गौरींच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. जेव्हा आपण देवतेला अक्षता अर्पण करतो त्यावेळेला आपण त्या पायावरती म्हणजे चरणावरती अर्पण करत असतो आणि जेव्हा विसर्जन करतो त्यावेळेला त्या डोक्यावरती अर्पण केल्या जातात. त्यामुळे डोक्यावरती आपल्याला ह्या अक्षता टाकायच्या आहेत. यानंतर हे मुखवटे तीन वेळेला आपल्याला वर उचलून खाली ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हे मुखवटे आपण एका ताटामध्ये ठेवायचे आहेत आणि पुन्हा मग आपण हे पाण्यामध्ये याचं विसर्जन करायचं आहे किंवा आपण शेतामध्ये सुद्धा याचं विसर्जन करू शकतो. विसर्जन हे शक्यतो वाहत्या पाण्यामध्ये करायचे आहे. शेतामध्ये सुद्धा गौरीचे विसर्जन केले तरी चालते, परंतु शेतामध्ये गौरीचे मुखवटे ठेवले तरी ते लवकर विरघळत नाहीत. ते सहा सात महिने त्याला विरघळायला लागतात आणि मग त्यांचा एक प्रकारे त्यांची अवहेलना होत असते, त्यांचा अपमान होत असतो. म्हणून आपल्याला वाहत्या पाण्यामध्येच हे विसर्जन करायचे आहे.